हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. तर हो का भाऊ बहिणींना, ह्यो हे आहे ना ह्यो माणूस, ह्यानं येड लावलंय आम्हाला. आणि आता माझ्या गाडीचाच धरलाय पिच्या त्यानं, माझ्या गाडीचाच पिचा धरलाय त्यानं. काय हसतोय आता काढतोय तू? माझ्या गाडीला का हात लावला रे? का माझ्या गाडीला हात लावला?
आता माझ्या गाडी झाली खेकडा, तुझ्या गाडीच्या मागे लागले.
काय? हं? काय? काय? कसा मस्करी करतोय बघितलं का? हं? किती मस्तीला आलेला बोकुड आहे बघा की.
लय मस्त लागले. चल घरी
हं? घरी सकाळपासनं सकाळपासनं तुम्हाला सांगते हो, सकाळपासनं बाहेर आहे.
जातो गाडी घरी. बाहेर आहे म्हणजे काय काम बघा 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 नाही.
हं? मग कुठं बघितलं का मग?
सकाळी आता बोलवा मिस्त्री पण डबा नाही ते मग काय मारत
डबा नाही. अयो किती खोटं बोलतोय, अयो किती खोटं बोलतोय. आता लय मारला, आता लय मारला.
आता उठली कधी वाजता?
अरे भोगोला भरून बिराणी बसावली की होय रे. हा रेड्या, भोगोला बिरून बिराणी ही केली की ठोसली की नरड्याला असतो पण ठेवला का माझा तर विचार केला का?
लोक म्हणली तू
हं? नरड्याला असतोपर्यंत बिराणी खाल्ली आणि म्हणतोय डबा डबा नाही. बघितलं का? काम तुला काम नाही करायचं असं सांग की. हं?
म्हणजे काम नाही करायचं.
तुला काम नाही करायचं असं सांग की.
हा, काम नाही करायचं मला. दळण जुळून चल दूध करून दे.
कर की, तुला काय हात नाही तर काय?
मला नाही येत.
हा खायला येतं का? खायला खदाडायला
येत येत कदडायला.
तेच म्हणलं. शब्दाला शब्द देऊ नकोस, देऊ नकोस, शब्दाला शब्द देऊ नकोस. हां, आणि दाताट काढू नको तसलं बघतो घ्या. ती बॅलर हे धुव, पाणी भरतीत ना टाकीत ना.
मग
बॅलर हे चांगला धुव, कपडे हे धुती नाही धु कपडे तिकडं तळ्याला जाऊ. हं?
काय फक्त माझी एकच ड्रेस आहे.
तळ्याला जाऊ, तळ्याला मस्त लय पाणी.
कशी तळायला
मग खाऊन पिऊन त्याला जांभळ यायला लागल्या बघा, झोपेच्या डोळं चोळायला लागला.
झोप लागली बाबा बहिणी.
झोप लागली त्याला, झोप. हिरो आला,
चला घरी जा दळण बिळण करू.
झोप लागली अविनाशला, काम करून दमला. काय सांगायचं तुम्हाला. तर भावा बहिणीनं बसली मी इथं बरं का, बाहेर याड लागल्या मला. इकडं आल्या याड लागल्यासारखंच होतं अहो, काय सुचत नाही मला नुसतं. तुम्हाला काय सांगायचं, डोक्याचे केस पण काय जायला लागले ते माझ्या काय कळा नाही. नुसतं हे चमडे काय ते टाकायला पडल्यासारखंच व्हायला लागले. एवढीशीच केस राहिले ते माझे.
दळणं दुळणं करायचे ते मला खुशाल पोरगं सकाळपासून हिंडते. तुम्हाला सांगते काय सांगायचं तुम्हाला. रस तरी कवर मारावं भाऊ बहिणीने त्याला, मी कवर मारू सांगा की तुम्ही, कवर मारू मी त्याला, मारू तरी किती मारणार, दमल दमल पण मार खाणार दमायचं नाही, असं काम झालंय त्याचं. आणि या घामानं तर कपाळाला टिकलीच राहीनाय माझ्या, घामानं कपाळाला टिकलीच राहीनाय, येड्याचा ऊत झाला. पाऊस सांगितला बाय 12 तारखेपासून, कालपासून सांगितलं होता पाऊस. मग कसलं गरम होत आहे कालपासून, लय गरम होतंय. जेवले का तू? होय, काय खाल्लं? होय. मला दळणं करायचे अगं, काल आणले गहू बाजरी. हा हाय लाईट तर म्हणलं घ्यावं दळून. काय म्हणली? काय करायचं, नवऱ्याला बी मस्ती येते माझ्या, म्हणून आली मी. हा भांडणं करतो मायाबर, काय त्याला होतं पिली कुडतो काय माहिती. कवर समजून घेते आता, डोक्याचे केस पिकले ना समजून घेऊन घेऊन झालो ना म्हातारा आता.
मग काय
हा कवर समजून तरी घ्यावं, कुणा कुणाला समजून तरी घ्यायचं मी.
एवढं आहे.
मग
इकडे नवऱ्याचं बघावं का इकडे भावाचं बघावं, काय बघावं?
भावाचं बघावं. हा
महिना जीव त्या लक्षात त्या पोरावर होता बाय बारक्या.
हा लय होता जो, मग काय
आव्या सारखं नाही नजर पडली की चटक पटक चटक पटक चपल्या वाजवतच पळायची. नानी आव्या दिसला का गं इथं? नानी आव्या इकडं दिसला.
लय आव्यावर जीव सारखा यायची. आव्या आव्या ही आहे का, दिसला का ग नाणे, दिसला का ग नाणे.
नका पता नाही. बोताडी केली ती बी गेली जणू.
आता जीव लावणारच गेली तर आपल्याला तर आता वाऱ्यावर सोडा येतंय का त्याला?
तिला म्हणलं आठवड्यातनं 2 दिवस जातो आपलं कामाला.
आता ते काय झालं त्याला दापाय कुणी नाही म्हणून कसं आहे सैराट पोरांबर ह्याच्याबर हिंडून काम नाही धाम नाही म्हणून मी ही झाले नवऱ्याची आणि माझी बी कटकट झाली. आणि इथं आले ना आता मी आल्यापासून ही नाही, आता सकाळपासून इकडंच आहे बाहेर माझी गाडी घेऊन आलता.
नाही माझ्यापाशी होता.
तुझ्यापाशी होता वय?
हो.
होय.
मग आम्ही लय बसलो होतो, आम्ही केली बया ही चिमीचा
हां. हम्म, हम्म, हम्म.
आम्हीच होतो.
मी म्हणलं कुठं गेला काय माहिती सकाळचे म्हणून.
नाही नाही नाही, तिथं होतं माझ्यापाशीच बसते ती येऊन संध्याकाळचं.
हां. होय का?
हा, पिंटू बसतो ना खुर्ची मांडून तिथे.
हां हां हां.
मी नाही म्हणते आपलं घरंदार, आपलं घर भलं ना आपण भलं असं.
म्हणलं गेल्या काय तुला म्हणलं आज? होय.
इथं बसल्या त्या भावा बहिणीनं आमच्या इथल्या बाया ती पण
नाश्ता केला खाल्ली चपाती.
ती बोलते ते मला. मी बसली इथं येऊन. आता बॅ गेला बघा कुठंतरी. त्याला म्हणलं बाबा तळ्याला जाऊ कपडे हे धुवायला आपण, कपडे आहेत त्याची बी त्यानं भिजू हे घातलेली, दळण दुळण करते म्हणलं. आता रातची बिर्याणी होती ती खाल्ली त्यांनी मॅडीनं त्यानं. मॅडी गेली जेवून. सकाळी आलती आको मला पैसे दे की म्हणून, दिलं तिला 5 रुपये, 20 रुपये दिले त्यातलं तो मला 15 रुपये त्यानं माघारी दिलं, पण नाही तर आव्यानं. काय सांगायचं तुम्हाला, पैसा तरी काय झाडाला तोडायचा का भाऊ बहिणी? पैसा तरी झाडाला तोडायचा आहे का? कुठनं पैसा आणायचा एवढा? कुठे गेले ते आता? बसली ह्याची वाट बघत मी आता, कुठे गेलाय तो का?
येऊन जगत होती.
त्याला कवर मारावा तरी भावा बहिणी, हो
निमगावर
कवर मारावा त्या आव्याला.
माझ्या आजोबांनी
मारून मारून कुठं झाल्यावाने केला.
काय बाया ती ही कवटळी तिथं बाया तिथनं बाया चालत यायच्या रामकुंडला हेगड्याच्या भोंगळ्याच्या.
गावातनं वरात काढली त्याची, गावातनं त्याला चेसला मी चांगलाच. का रे झालं जेवण? जेवण झालं का? मी परवा दिवशी
ऊन म्हणलं आज लय
2 दिवस झालं गरम होतंय. सांगितलं ना 8 तारखेपासून 12 तारखेपर्यंत पाऊस.
दिसत नाही.
पुढे सरपणाला चालला काय?
अहो सरपणच नाही की.
होय ना?
म्हणलं उद्याचा पाऊस आला आणि परत आणि
हा मग काय.
आपण मला कामाला माझं कामाला
कोणाच्या कामाला
संजय तिथं सकाळी काम करून नाही आलो मी.
कोणत्या
की ह्याचा मिसळाचा आपला
आणि गेला की भास्कऱ्या मासं खायला घरी.
त्याचा काय संबंध आहे? मी एकटा सकाळी होतो, एकटा मी तरी गटुड्याला दाखवलं.
चला भाऊ बहिणीला, जाते आता घरी. मी काय करू इथं बसून बसून? आव्या कुठे गेला काय माहिती. हाणला त्याला, गेला पळून, पळून गेला. हाणला तुम्ही त्याला. आव्या त्याला हाणला, त्याला हाणला नाही मी आता दगडाने. पळाला नुसती धर ठोक काय गेली एक धरली मी धर ठोक काय दिसला की ठोकायचा नसतं नाही. आ
आता येते की जम.
काय माहिती, बघू की आता काय होतंय काय नाही ते.
गडीभर पसारा आवरला.
चला मग भावा बहिणींनो, बाय बाय.